हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा. अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. होवे तुला रे यशाची दिशा, झुगारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
बेलापूर मतदारसंघात सातत्याने पाच वर्ष भाजपला एक प्रबळ पक्ष बनवल्यानंतर संदीप नाईक हेच बेलापूर मतदारसंघातून भाजपचे उमेदवार असतील अशी अपेक्षा जवळपास सर्वच कार्यकर्त्यांना होती. परंतु भारतीय जनता पक्षाने संदीप नाईक यांना तिकीट न देता विद्यमान आमदार मंदा म्हात्रे यांना उमेदवारी दिली आणि यामुळे संदीप नाईक यांनी बावीस ऑक्टोबर रोजी निवडणुकीच्या काहीच आठवड्याआधी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. संदीप नाईक यांचा पक्ष सोडण्याचा निर्णय हा भाजपला जिव्हारी लागला आणि म्हणून बेलापूर मतदारसंघात भाजप विरुद्ध संदीप नाईक असा चुरशीचा सामना पाहायला मिळाला. बेलापूर मतदारसंघात भाजपच्या मंदा म्हात्रे यांच्या विजयासाठी पूर्ण सरकारी यंत्रणा, प्रमुख नेते आणि मोठ्या प्रमाणावर आर्थिक यंत्रणा उभी करण्यात आली. भाजपचा निर्धार यावेळी स्पष्ट झाला जेव्हा प्रचाराच्या शेवटच्या दिवशी पक्षाध्यक्ष जे पी नड्डा यांच्या प्रचार सभेचे आयोजन नेरूळ येथे करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी मतदारांना असे सांगून भ्रमित केले की मंदा म्हात्रे यांना दिलेले एक एक मत म्हणजे जे पी नड्डा यांना दिलेले मत होय. ही एक सामान्य निवडणूक नव्हती. संदीप नाईक यांनी मंदा म्हात्रे यांच्या विरोधात एक्क्याण्णव हजार चारशे पंचाहत्तर एवढी प्रचंड मते मिळवली आणि संदीप नाईक यांना मिळालेली ही मते म्हणजे भाजपच्या ताकदीला दिलेले आवाहन आहे. निवडणूक प्रचाराच्या तीन आठवड्यांमध्ये मतांच्या संख्येत जी वाढ झाली त्यामागील प्रमुख कारणे: टीम संदीप नाईकचा अखंड पाठिंबा. माजी नगरसेवक, स्थानिक कार्यकर्ते आणि पक्षाच्या लोकांनी संदीप नाईक यांना भरभरून पाठिंबा दिला. घराघरात जाऊन केलेला प्रचार, वैयक्तिक संपर्क आणि मतदारांना एकत्रित करण्यासाठी बांधिलकी यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला विक्रमी मते मिळवून देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. लोकांशी सलोख्याचे संबंध.
महिला, वृद्ध आणि तरुणांशी संपर्क साधण्यात संदीप नाईक यांची क्षमता नेहमीच प्रभावी ठरली आहे. लोकांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या समस्यांचे निराकरण करून त्यांनी जनतेचा प्रचंड विश्वास मिळवला. क्रियाशील दृष्टिकोन. नवी मुंबईला विकासाची दिशा देऊन विकसित दृष्ट्या शहर परिपूर्ण बनवण्याची संदीप नाईक यांची दूरदृष्टी मतदारांपर्यंत पोहोचली. विकासाची आश्वासने केवळ शब्दांपुरती मर्यादित न ठेवता कृतीतून ती करून दाखवली. मतदारांमध्ये आशा आणि विश्वास निर्माण करून संदीप नाईक यांना नव्वद हजार पेक्षा अधिक मतं मिळाली. संदीप नाईक यांनी अत्यंत कमी कालावधीमध्ये विद्यमान आमदारांना काटेकी टक्कर देऊन जे मताधिक्य प्राप्त केले, हा एक प्रकारे भाजपने त्यांच्या विरोधात केलेल्या कटकारस्थानांवर विजयच आहे. तसेच बेलापूरच्या लोकांनी संदीप नाईक यांचे व्हिजन आणि दूरदृष्टीवर दाखवलेला विश्वास आहे. माजी नगरसेवक, पक्ष कार्यकर्ते व समर्थक यांच्या अपेक्षा देखील अद्याप संदीप नाईक यांच्या नेतृत्वावर आहेत. त्यांचा असा देखील विश्वास आहे की संदीप नाईक यांचा बेलापूर मतदारसंघात राजकीय प्रवेश ही एक नवीन पर्वाची सुरुवात आहे आणि त्यांना मतदारांचा जो पाठिंबा मिळालाय हे त्याचेच एक प्रमाण आहे. Bureau report, the metro.